बांधवांनो, आपण आहो शेलुपुरी या गावात, चांदवड तालुका. आपण बघत आहोत थॉम्सन व्हरायटी. याची सेकंड डीप आपण mitra एरोटेक 400ने केली होती. एकसारखी साईज आहे सगळ्या बंचेसच्या पाकळ्या ते पण मस्त लांबलेल्या आहे. बंचेसची फुगवण आणि लांबी दोन्ही चांगली झाली आहे.
माझं नाव गौरव पांडुरंग केकान, राहणार पुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
कसं काय ते कसं काय ते तर सांगून जाय.
आम्ही मित्राच्या ब्लोअरनी दुसरी डिपिंग केली आहे, तर आम्हाला खूप छान रिझल्ट भेटले आणि एकरी 150 लिटर पाण्यामध्ये पूर्ण प्लॉट, एकरी पूर्ण प्लॉट पूर्ण झाला आहे. त्यामुळे आम्ही रिझल्ट चांगले भेटल्यामुळे आम्ही समाधानी आहे. मित्राच्या ब्लोअरनी चांगलं काम होतं आहे. आम्हाला दुसरे ब्लोअर SS वगैरे टाकावं नाही लागत आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या घरच्या ब्लोअरनीच टाकतो डिपिंग.
कव्हरेज कसं भेटू राहिलं सर तुम्हाला?
कव्हरेज खूप छान कव्हरेज भेटतं आहे आणि डिपिंग पण छान होते.
अच्छा सर, आणि जे आपले सेटिंग स्प्रे नंतर त्याचे रिझल्ट कसे होते?
छान रिझल्ट होते, एकदम SS सारखेच रिझल्ट आहे.
अच्छा सर, धन्यवाद.